लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आत्ता समोर आलेली आहे. आज सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये थोड्याच वेळामध्ये तीन हजार रुपयेचा म्हणजेच पंधराशे अधिक पंधराशे मिळून दोन दोन्ही हप्ते एकत्र सोडले जाणार आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दिवाळीच्या सणानिमित्त सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच तीन हजार रुपयेचा लाभ मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना आत्ताच आदेश दिलेला आहे. बालविकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडमनी आत्ताच सांगितलेलं आहे. बातमी आत्ताच तुम्ही पहिली पाहत असाल. लाडक्या बहिणींनो, आता तुमच्या खात्यामध्ये या आठ बँकांमध्ये आणि या दहा जिल्ह्यांमध्ये आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींना कोणते दहा जिल्हे आणि कोणत्या आठ बँका आहेत तटकरे मॅडमनी आत्ताच सांगितलेले आहे. तरी तुम्ही सर्व लाडक्या बहिणींनी पाहू शकता. त्यामुळे तुमचा जर जिल्हा या दहा जिल्ह्याच्या यादीमध्ये असेल तर तुम्हाला सुद्धा आता लवकरच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता नक्की मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता तीन हजार रुपयेचा लाभ मिळणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता लवकरच तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींनो, सरकारच्या बाबत आता लक्षात आलेले आहे, तातडीने निर्णय घेतलेला आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता निमित्त सर्व लाडक्या बहिणींना शुभ दीपावली पावन व्हावी म्हणून आता सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये वितरित करण्याचे ठरवलेले आहे. इकडून डीबीटीचं बटन दाबून शिंदे साहेबांनी आता सर्व लाडक्या बहिणींना खुश केलेलं आहे. म्हणजेच या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपयाचा लाभ नक्की मिळणार आहे आणि या आठ बँकांमध्ये मेसेजसुद्धा येऊ लागणार आहे. लाडक्या बहिणींनो, आज आज शंभर टक्के सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या दहा जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. झटपटीने सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच महिलांच्या खात्यावरती आणि अनेक ठिकाणी जमा होऊ लागलेले आहेत. लाडक्या बहिणींना तुम्हाला पण थोड्याच वेळामध्ये मेसेज येऊ लागणार आहे, कारण या आठ बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के तीन हजार रुपये जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींनो, आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये दीपावलीनिमित्त सणानिमित्त सरकारच्या माध्यमातून तिकडून डीबीटीचं बटन दाबून शिंदे साहेबांनी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर ठरवलेलं आहे आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये शंभर टक्के लाडक्या बहिणींना आता पैसे मिळणार आहेत. लाडक्या बहिणींना अनेक लाडक्या बहिणींना अपात्र केलं जात आहे. तुमच्या साईडच्या खातेधारकांना म्हणजे ज्या लाडक्या बहिणी तुमच्या घराच्या शेजारी आहेत त्या लाडक्या बहिणींना पैसे येत असतील आणि जर तुम्हाला येत नसतील तर तुम्ही लाडक्या बहिणींनो अपात्र झालेला असे नक्की ठरलेलं आहे. लाडक्या बहिणींनो, आत्ताच नवीन अपडेट समोर आले बघा. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये बोललेले होते.
सर्व लाडक्या बहिणींना आज शंभर टक्के आता लवकरच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता येणार आहे, फक्त या आठ बँकांमध्ये आणि या दहा जिल्ह्यांमध्ये. आणि त्या लाडक्या बहिणींच्या खात्यातील आता शंभर टक्के तीन हजार रुपयेचा वितरित हप्ता केला जाणार आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींना चार प्रकारच्या बहिणींना वगळून बा बाकीच्या सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आता हा लाभ मिळणार आहे. म्हणजे आता लाडक्या बहिणींनो आता बघा कोणत्या लाडक्या बहिणींना लाभ मिळणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे सर्व सांगणार आहे. फडणवीस साहेबांनी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ही महत्त्वाची ऑर्डर महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडमनी दिलेली आहे. त्यामुळे त्या आज सकाळपासून डीबीटीचं बटन दाबून शिंदे साहेबांनी तिकडून लाडक्या बहिणींसाठी महिलांसाठी खात्यावरती आता पैसे जमा होऊ लागलेले आहेत. आणि बँकांना सुद्धा आदेश तटकरे मॅडमनी दिलेले आहे. कोणकोणत्या बँकांमध्ये शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत नक्कीच बघा. लाडक्या बहिणींनो तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता, तिकडून तुमच्या लाडक्या भावाने एकनाथ शिंदे साहेबांनी डीबीटीचं बटन दाबून तुमच्या खात्यावरती एका तासाच्या आतमध्ये लाडक्या बहिणींचा तीन हजार रुपयाचा लाभ लवकरच सोडलेला आहे. आणि दीपावलीच्या निमित्त सणानिमित्त तुमच्या खात्यामध्ये लवकरच डीबीटीचं बटन दाबून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये शंभर टक्के आता तीन हजार रुपये नक्की जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींनो आता हप्ता येतच आहे. जशा प्रकारे तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे तशाच प्रकारे तुमचा नोव्हेंबर असा दोन्ही हप्ते एकत्र सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येणार आहेत. आणि सर्व लाडक्या बहिणींना खुश करण्याचे ठरवलेले आहेत. आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये शंभर टक्के मेसेज येऊ लागणार आहेत. कारण राज्यामधल्या अनेक लाडक्या बहिणींना अपात्र करू लागलेले आहेत. परंतु लाडक्या बहिणींनो तुम्हाला आता शंभर टक्के पैसे मिळणार आहेत. या दहा जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींना आणि या आठ बँका खातं असणाऱ्या लाडक्या बहिणींना आता शंभर टक्के हप्ता नक्की मिळणार. लाडक्या बहिणींनो एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे, जर तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक करून घेणं गरजेचं आहे. तुमच्याकडे आधार कार्ड के वाय सी करणं गरजेचं आहे, रेशन कार्डची के वाय सी करणं गरजेचं आहे. लाडक्या बहिणींनो अनेक बँकांमध्ये प्रॉब्लेम होऊ लागलेले आहेत, त्यामुळे सरकारच्या माध्यमातून फक्त या आठच बँका निवडण्यात आलेल्या आहेत. आणि त्या लाडक्या बहिणींनो त्या तातडीने लवकर हे दोन कामे तुम्हाला लवकर करायचे आहेत, ते म्हणजे तुम्हाला लक्ष देऊन बघावं लागणार आहे. लाडक्या बहिणींनो बघा, सर्व लाडक्या बहिणींना आता कोणते काम करावं लागणार आहे बघा. लाडक्या बहिणींनो तुमचं रेशन कार्डची एक के वाय सी असणं गरजेचं आहे आणि तुमचं जन्मतारीखचं नाव आणि आपल्या खात्यावरती एक वेगळंच नाव आहे आणि आधार कार्डवरती एक वेगळंच नाव आहे, तरी सर्व लाडक्या बहिणींनी हे कामं दुरुस्त करून घेणं गरजेचं आहे. राज्यामध्ये अनेक प्रकारात गोळा घाट घोळ होऊ लागलेले आहेत, म्हणजे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येण्यास प्रॉब्लेम होऊ लागलेले आहेत.
राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्याला सांगण्यात आलेलं आहे. सर्व लाडक्या बहिणीने असे प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह करायचे आहेत, नाहीतर त्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे. आणि ऑक्टोबर महिन्याचा या दहा जिल्ह्यांमध्ये हप्ता आता शंभर टक्के तीन हजार रुपये जमा होणार आहे. कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये तुम्हाला लवकर पैसे मिळणार आहेत नक्की बघा. लाडक्या बहिणींनो, हा आता पंधरावा हप्ता असल्यामुळे पंधरावा आणि सोळावा हप्ता हा दोन्ही एकत्र दिला जाणार आहे. सप्टेंबर कसा हप्ता आलेला आहे त्याच पद्धतीने आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन्ही हप्ते एकत्र दिले जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी हे आत्ताच विश्वास पटवून दिलेला आहे. म्हणजे लाडक्या बहिणीनं आत्ताच डी बी टीचं बटन दाबून तुमच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला आता दीपावलीचं गिफ्ट म्हणजेच लाडक्या बहिणीनं तुम्हाला लवकर हप्ता दिला जाणार आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळणारच आहे, परंतु लाडक्या बहिणीनं ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा लवकर दिला जाणार आहे, कारण राज्य सरकारच्या माध्यमातून दीपावली सणानिमित्त सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा नक्की होणार आहेत. कोणकोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत नक्की पाहूया. लाडक्या बहिणींनो, आता आपण शिंदे साहेबांनी लगेचच सांगितलेलं आहे, आता डी बी टीचं बटन दाबलेलं आहे, परंतु तुम्हाला एका तासाच्या आत नक्की पैसे तुमच्या खात्यावरती नक्की जमा होणार आहेत. चार प्रकारच्या लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना तुम्हाला सांगितले जाणार आहे की कोणकोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मची पडताळणी झाल्यामुळे लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे. लाडक्या बहिणींना कोणकोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे, कोणत्या आठ बँका आहेत आणि कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत नक्की पहा. लाडक्या बहिणींनो, कोणत्या लाडक्या बहिणींना पात्र आणि अपात्र बघा. लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे आणि घरामध्ये सरकारी नोकरीवर असणारे नागरिक आणि सरकारी पेन्शनधारक असतील तर त्या लाडक्या बहिणींना एकही रुपया मिळणार नाही. त्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे. लाडक्या बहिणींनो, राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे आणि त्या लाडक्या बहिणींना लवकरच अपात्र करणार आहेत. लाडक्या बहिणींनो, आता कोणत्या बँका आहेत आणि कोणते जिल्हे आहेत बघा. पहिल्या बँकेचं नाव सांगतो, सर्व लाडक्या बहिणींनी लक्ष देऊन बघा. I C I C bank आहे, H D F C bank आहे, मह कोटक महिंद्रा बँक आहे, महाराष्ट्र बँक आहे, पोस्ट ऑफिस बँक आहे, बँक ऑफ बडोदा आहे, पंजाब अँड नॅशनल बँक आहे, इको बँक आहे. या सर्व लाडक्या बहिणींनो, या बँकांमध्ये शंभर टक्के तीन हजार रुपयाचा हप्ता नक्की जमा होणार आहे.
लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आज लगेचच पैसे जमा होणार आहेत, अशी घोषणा बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी केलेली आहे. कोणते महत्त्वाचे दहा जिल्हे आहेत ते सुद्धा सांगणार आहे. सर्व लाडक्या बहिणींनी लक्ष देऊन बघा आणि तिकडून डीबीटीचं बटन दाबून शिंदे साहेब लाडक्या बहिणींनो कोणते महत्त्वाचे जिल्हे आहेत नक्की पहा. लाडक्या बहिणींनो पहिला जिल्हा आहे बघा, पहिला जिल्हा आहे लातूर आहे, अकोला आहे, नंदुरबार आहे, परभणी आहे, ठाणे आहे, बीड आहे, बुलढाणा आहे, नांदेड आहे, सोलापूर आहे, सांगली आहे. या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के आता लवकरच पैसे जमा होणार आहेत. तीन हजार रुपयेचा लाभ म्हणजे आता सर्व लाडक्या बहिणींनो ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता सरकारच्या माध्यमातून एकत्र दिला जाणार आहे. म्हणजेच त्या लाडक्या बहिणींना दीपावलीच्या सणानिमित्त सर्व लाडक्या बहिणींना खुश केलेलं आहे आणि सरकारच्या माध्यमातून आता लवकरच या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये शंभर टक्के हप्ता हा वितरित जाणार होणार आहे आणि त्या लाडक्या बहिणी नक्की खुश होणार आहेत. लाडक्या बहिणींनो आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. शिंदे साहेबांनी डीबीटीचं बटन दाबून तुम्हाला एका तासाच्या आतमध्ये शंभर टक्के मेसेज येणार आहे. त्यासाठी तुम्ही लाडक्या बहिणींनो आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लवकरच लिंक करून घ्या आणि तुम्हाला घरबसल्या लगेचच कळेल लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला की का नाही. सर्व लाडक्या बहिणींना शंभर टक्के आता हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. तरी लाडक्या बहिणींनो आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.